नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा मी आता आज नागदिवे पूजन करणार आहे. पण तोपर्यंत पीठ मीठ हे बाजरीचं पीठ आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पीठ मळता मळता मी थोडंसं माझ्या देवघराबद्दल सांगते की मी आज माझ्या देवघरात नागदिवे पूजन करणार आहे, तेव्हा मी तुम्हाला माझ्या घरातलं देवघर दाखवणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कुठेही स्किप करू नका. आपली परंपरा ही कशी जपली जाते काय हे या सणावारातून लक्षात येतं. तर मी दरवर्षी नागपूजन असंच करते, नागदिवे पूजन. त्यासाठी मी त्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि पाणी ओतून आता त्याच्यावर चाळणी मांडलेली आहे आणि या चाळणीतून आता आपण नागदिवे करून घेऊयात. चाळणीत ठेवण्यासाठी असे मी गोल गोल गोळा करून त्याच्यामध्ये पहा मी असे नागदिवे केलेले आहेत. खरं तर आपल्या ज्या परंपरा रूढी लावलेल्या आहेत त्या खरंच खरं सगळ्यांनी जपल्या पाहिजेत. हे मी अशा प्रकारे सगळे नागदिवे करून घेतलेले आहेत. आता या चाळणीखाली पाणी उकळून घेतलेलं आहे सगळं. तर त्या उकळलेल्या चाळणीच्या वरती आपण आता थोडंसं तेल लावून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ते नागदिवे मांडून घेणार आहोत. हे पहा मी असे नागदिवे मांडून घेतलेले आहेत.
आता हे नागदिवे झाल्याच्या नंतर मी आता खायला वरण दिवसे करणार आहे. तर दिवसे कोणाकोणाला आवडतात? मी तर बनवते नेहमी, माझ्या मुलांनाही खूप आवडतात दिवसे. बाजरीच्या पिठाचे छान असे गोल गोळे करून आपण त्याची वाटी बनवून घ्यायची आहे आणि ते आपल्या रोजचं जे वरण भात असतं त्या वरणासोबत खायचे. आमच्या भागात तर त्याला वरण दिवसेच म्हणतात, तुमच्या भागात काय म्हणतात ते नक्की सांगा. ह्या अशा संपूर्ण वाट्या करून घेणार आहोत आपण. हे वरण दिवसे म्हणजे खूप जुन्या पद्धतीचं खाणं आहे, पण खायला खूप टेस्टी आणि छान लागतं. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. आपण अशाच प्रकारच्या ज्वारीच्या किंवा गव्हाच्या पिठाचे सुद्धा वरण दिवसे करू शकतो. आपण आता नागदिवे शिजलेत का पाहणार आहोत. अरे वा, छान वाफ निघलेली आहे. आता हे वाफवलेले आहेत, तर त्यासाठी आता आपण हे थोडंसं थंड पाणी टाकून घेऊयात. हाताला हे भाजत पण नाहीत आणि थंड पाण्याने थोडेसे कसे कडक हे होतात, त्याला असा लूजपणा येत नाही. संपूर्ण नागदिवे आपण काढून घेणार आहोत. आता ह्याच्यानंतर आपण ह्या वाट्यावरती दिवसे आपण त्याच्यात मांडून घेणार आहोत.
आणि हे मी पहा, माझं हे देवघर आहे. माझ्या दोन्ही मुलांनी सजवलेलं आहे देवघर, त्यांना खूप सजावटीची आवड आहे. तर हे देवघर कसं वाटतंय सांगा. रोज माझं देवघर असंच सजवलेलं असतं. खूप छान घरात आल्या आल्या समोर फ्रंटलाच आहे देवघर, तर खूप असं मन प्रसन्न वाटतं पाहिल्या पाहिल्या. हे पहा, आपण आता नागदेव्यांचं पण पूजन करून घेणार आहोत. ही पहा माझे देवपूजा. आता हे नागदेवी पूजन करून घेऊ. तर आमच्या भागामध्ये ज्या पुरुषांचे लग्न झालेले आहेत त्यांच्यासाठी दिवे लावले जातात आणि जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी आम्ही त्या नागदिव्यांमध्ये थोडं थोडं डाळ भात टाकून घेत असतो. अशी आमच्या भागात पद्धत आहे. म्हणून मी आमच्या सासऱ्यांचे आणि माझ्या मिस्टरांचे 5-5 हे नागदिवे पूजून घेतले आणि माझ्या दोन्ही मुलांचे मी 2 त्यात डाळ भात टाकून घेतलं. अशा पद्धतीने मी नागदिव्यांचं पूजन केलं. खरं तर सणवार उत्सव आपल्या आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे खरंच साजरे केलेच पाहिजेत. आजकाल खूप मुली कंटाळा करतात. हे पहा, माझं नागदेव्यांचं पूजन झाले. आता आपण दिवसे शिजलेत का नाही पाहून आपण वरण दिवसे पाहूयात. अरे वा, खूप छान असे वरण दिवसे झालेले आहेत. हे दिवसे शिजून घेतलेले आहेत, आपण काढून घेऊयात आता याला आणि मस्त डाळीसोबत याचा खाण्याचा आनंदही घेऊयात. आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, करून पहा आणि त्याची टेस्ट सांगा. खूप छान असा पदार्थ आहे.